आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला आहे तो पराभव मी स्वीकारतो सा आज या ठिकाणी काम करत असताना मला ज्या काय प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकाकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास कामं करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वाढल्यानंतर हे, हे जे जिरल त्याचे पाय वाढल्यानंतर हे जे जिरल हा जो काय भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या ते निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं एन सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादू या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय <coughs> आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही <coughs> कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही एक दोन महिन्यामध्ये काही काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतं पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकातल्या सभेमध्ये की बाबा नो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे काय आहे कोण कसं वागलेलं हो आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज घेतो आणि त्यांचा मावळा म्हणल्यानंतर मा मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या मा बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही इथं विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल जा ज्यांना जलंत आहे जलसी असतील त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत त्या त्यावेळेस राजे राऊताची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदाराने किंवा बार्शीतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर की तिची मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण ज्यांना आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आ, आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील की आतापर्यंत किती करतो तो केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकतील किंवा राजेंद्र राऊत कुठंतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहे ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या जा पोटामध्ये धुकलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चालिन देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे मी जळणारा नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजभाऊ राऊत मोठाच होतो राजभाऊ राऊतचे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की हे राऊत घरातला आम्हाला काय गप्च बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊतांची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या जा पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलाय आहे अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक करताय शेतकऱ्याचं पोरगा त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र रोज उद्या स्वतःच्या मालकीचे हेलिकॉप्टरमधून बारशील ज्यावेळेस उतरेन त्यावेळेस जास्त पॉटात तो कोणाचा एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणं पूर्ण केल्याशिवाय राजेभावर होत राहणार नाही एवढा मग शब्द तुम्हाला माझ्या विरोधाकाला नक्की या ठिकाणी देतो भाऊ दुसरी पाहिलं गेलं पण च्यावर्षीप्रमाणे यावर्षी ही शहरातून लीड पाहिला तर कमीच आहे नेमकं शहरात माहीनच राहायचं कारण काय नेमकं नाही कसं आहे की शेवटी मी कधी कद, कधी जातीवादीच राजकारण केलेलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीच राजकारण केलं जातं ती दुर्दवाच आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहित आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटु प्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचा वाईट मी जातो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे आहे आणि मुस्लिमाचं मतदान म्हणतो परंतु मी काय करतो हे शा शहर शांत ठेवण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने माझ्याविरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तरी मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक वार्षिक शांतता प्रेम माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता नये वायराच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गावं असे आहेत की मी पाया पडू पडू भेटूला पड� आता उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मिटवी कर काही जणांना त्या गोष्टी पसंत नाहीत आता मी कशाला असल्या भानगडीत पडू मी जर प्रंजळ माताने माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा कोणाची लेकरं दानाला जाऊन जेलमध्ये जाऊनी भांडणतंटे होणे आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय कडक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहीत असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी भूमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुण ठरतो आता असल्या भांगणीत मी कधी पडणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडत होती ला मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझा आहे की कुणाची भांडण काय करू नी कुणी फोटाफोटी होणी आता ही राजकारणामध्ये जर एकामेक दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मिटवीचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं विरोधकांकडं काही गेले चालवले गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम झालेला असं तुम्हाला मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कुणाचा बुडवलेला नाही बारशी मध्ये <coughs> कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना रावता सुद्धा खोट नाव आले मी आम्ही कधी भांडणं कुठाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारामाऱ्या करायला होतो ही सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कोणाची होती दोन नंबर धंदे कोणाचे आहेत कोणाचे आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आरएनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती कोणी लुटली सगळं जग झैर आहे आणि एक एवढं जग झैर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तर आम्हाला सांगा येणं एका शेगादा घेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवलं तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणा करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुण आठवतो या निकालावरून सिद्ध होत नाही माझ विनंती असणार आहे की बाबा नू ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण दे तुम्ही कि पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा आख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा एवढा सरपंच उश्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथले काही जणांनी त्याचे पाय ओढले चारशे मताने मायनस फिफ्टी होऊ शकतं का असं असं जर आता मी काम करणाऱ्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ऐकून तर कोपऱ्यात बसता कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही व त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठरावा लागला ना दुर्दैवाची बाबाई राज्यात तुमचं सरकार आलं दो दो चार हजार कोटीची कामं तुम्ही बारश्वित तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्ण तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर ती त्याचा पुढाकार घ्यायचा जिथं जिथं अडचणी त्याला मला येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजे भोरावत अडचणी आली त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ती ते आताच काय विषय आहे तुम्ही आता शेवटी आता मी एवढी कामं केली मा माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त दोन असते आठ हजार कुठे आणत म्हणून मत दिले तर मी काय करू आहेत मार्केट कमिटी असेल नगरपालिका त्यावर या परिणाम होईल माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी ही अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्या पुढं विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक दाखवण लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभेसहित मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलं होतं की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्या दिसतात मला इच्छा होऊन लागलेली होती तुम्हाला सुद्धा आशीर्वाद असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या वाटतनं या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी म्हणलं की माझी पण एक यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत की माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेत कारण माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाची मान ठेवावं लागते असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा करतात जनता विकासाला आता म्हणजे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडंच मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम नेणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं तर लाख लाख पाच पाच दहा दहा लाखाचं काम कोणी तर कार्यकर्ता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग तेवी कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारामार्या लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी दुनियाच्या मारामाऱ्यात तिथं दिली काम मरणाची या सतार कार्यकर्त्यांनी कामं केली की दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यात निस्सा दे मला त्याच्यात निस्सा दे ह्याच्यात निस्सा दे असलं जर तिथं चाला लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी ह्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना शेवटी आता ज्यांनी त्यांनी समजून घेण्याच्या घटना समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कोणी इथं ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे महायुतीचा पाठिंबा कायम राहील का आणि तुमचा अजेंडा काय पुढचा नाही महायुतीचं तर काय मी आता सगळ्यांनाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितला माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सवा नऊ साडे नऊ काम चालूच राहणार आहे हो आपण कायमस्वरूपी देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल यांची निकटवर्ती मानलेले आहात परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर घेणार का आणि कशा प्रकारे पार नाही मी फडोणी साहेबांबरोबर आणि शिंदे साहेब बरोबर चर्चा करून मूळ कसा राहत एक लाख सोळा मानलं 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 आभार मानले जनतेबद्दल